लिंबू पाणी म्हणलं की लगेच तोंडाला पाणी सुटतं बघा. चटकदार चव, आंबट गोड असलेली ही ड्रिंक पुष्कळ लोक घ्यायला पसंत करतात. पण लिंबू पाणी फक्त उन्हाळ्यात तहान भागवायला नाही, तर त्याचे कितीतरी गुण आहेत ज्यामुळे सर्वांनी लिंबू पाणी प्यायला हवे. पहिला फायदा, रोग प्रतिकारशक्ती वाढवतो. लिंबूत भरपूर व्हिटॅमिन सी असतं, जे सर्दी, खोकला, ताप यांसारख्या लहान सहान आजारांपासून आपली रक्षा करतं. दररोज सकाळी एक ग्लास लिंबू पाणी प्या आणि फरक स्वतः पहा. दुसरा फायदा, वजन कमी करण्यात मदत. लिंबू पाणी मेटाबॉलिझम वाढवतं, कॅलरी जळवायला गती देतं आणि भूक नियंत्रित करतं. तिसरा फायदा, त्वचा चमकदार बनवतो. लिंबूमधील अँटीऑक्सिडंट्समुळे सुरकुत्या कमी होतात, डाग हलके होतात आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तेज येतं. चौथा फायदा, पाचन सुधारतो. लिंबू पाणी अन्न पचवायला मदत करतं, गॅस, अपचन आणि ॲसिडिटीपासून आराम देतं. दररोज सकाळी एक ग्लास घेतला की पोट खुश. पाचवा आणि शेवटचा फायदा, शरीर हायड्रेट राहतं. उन्हाळ्यात घामाने शरीरातील पाणी कमी होतं, पण लिंबू पाणी इलेक्ट्रोलाइट्स भरून काढतं आणि तुम्हाला दिवसभर फ्रेश ठेवतं. पुढील भागात भेटूच, पण तोपर्यंत Majhi Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.